म्हणून हे दादा, हे प्रभू, तुम्ही चला परत, चला परत. त्यावेळेस प्रभू रामचंद्र म्हणतायत, नाही भरता, मला येता येणार नाही, मी येणार नाही. का? तर त्याचं कारण आहे, आपली रघुवंशाची परंपरा आहे दिलेलं वचन पाळणं, आणि पुत्र तोच आहे बापाचं वचन पूर्ण करतो, म्हणून मला येता येणार नाही. तुला आता 14 वर्षापर्यंत राज्यकारभार सांभाळायचा आहे. नाविलाज झाला, भरतजींनी खूप आग्रह केला. त्यावेळेस भरतजींनी सांगितलं, ठीक आहे, मी 14 वर्षपर्यंत राज्यकारभार सांभाळतो, पण मला तुमच्या पादुका द्याव्या लागतील. प्रभू रामचंद्रांनी पादुका दिल्या. पादुका भरतजींनी डोक्यावर घेतल्या, डोक्यावर धारण केल्या आणि डोक्यावर धारण केल्याबरोबर घळघळ घळघळ अश्रुधारा वाहायला लागल्या. आणि भरतजी म्हटले, दादा निघालो मी, आता जातोय मी अयोध्येला, पण एक लक्षात ठेवा, 14 वर्ष झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या अस्तापर्यंत, सूर्यास्तापर्यंत मी वाट बघेन, आणि त्या दिवशी जर तुम्ही नाही आला तर समजा तुमचा भरत मेला. काय ही प्रेम आहे महाराज. रामायण कशाकरिता ऐकायची माहित आहे का? रामायण याच्याकरताच ऐकायचे, भावा भावामध्ये कसं प्रेम असावं, सावत्र भावामधलं प्रेम. एक सावत्र भाऊ दुसऱ्या भावाकरिता मरण्याची गोष्ट करतोय आणि आपले सख्खे भाऊ 1-2 एकराकरिता नवे नवे काकरी करता एकमेकाला मारण्याची मरण्याची विचार करतात, गोष्टी करतात. मी तर मरण नाही तर त्याला तर मारेन. ही भावना आपल्यातली नष्ट झाली पाहिजे, याच्याकरिता आपल्याला रामायण ऐकायचे. भरतजी निघाले, राम भक्त ले चला रे राम की निशाणी.
प्रभु कर कृपा पावरी दीन्ही.